एकमतचा माझं लातूर स्वच्छ लातूर प्लास्टिक मुक्त लातूर उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. लाडक्या बाप्पाच्या आगमनाच्या अनुषंगाने प्लास्टिक मुक्त लातूर उपक्रमाचा शुभारंभ व्हावा या सामाजिक जाणीवेतून एकमतने शहरातील विविध संस्था, मान्यवर मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरण स्नेही आणि शहरातील प्रमुख गणेश मंडळाच्या साथीने दिनांक 1 सप्टेंबरपासून लातूर शहर व परिसरात माझं लातूर स्वच्छ लातूर प्लास्टिक मुक्त लातूर हा उपक्रम सुरू करण्यात आला. या उपक्रमास गणेश भक्तांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाअंतर्गत प्लास्टिक मुक्तीची शपथ शहरातील प्रमुख गणेश मंडळाचे पदाधिकारी, सदस्यांना तसेच नागरिकांना देण्यात आली. तसेच गणेश मंडळांना कापडी पिशव्याचे वाटप करण्यात आले. यातून शहरात प्लास्टिक मुक्तीची चळवळ उभी राहावी हा या उपक्रमाचा हेतू आहे. मंगळवारी सकाळी शहरातील श्री बाप्पा गणेश मंडळ व मंडळाचे अध्यक्ष आशिष महिंदरकर, उत्साह गणेश मंडळ व मंडळाचे अध्यक्ष अजय तापडिया, नवीन कापड लाईनचा राजा गणेश मंडळ मंडळाचे अध्यक्ष व्यंकटेश झिपरे, अमर गणेश मंडळ मंडळाचे अध्यक्ष शिवकुमार रुईकर, सुवर्ण गणेश मंडळ गणेश मंडळाचे अध्यक्ष तानाजी राजेंद्र घायाळ, लातूर मुद्रण गणेश मंडळ गणेश मंडळाचे अध्यक्ष सोमनाथ लोल्ले, श्री गजराज गणेश मंडळ गणेश मंडळाचे अध्यक्ष सुजित बोकन, जय बजरंग गणेश मंडळ गणेश मंडळाचे अध्यक्ष अनिल हुलगुंडे, शिवपार्वती गणेश मंडळ गणेश मंडळाचे अध्यक्ष संतोष ढोबळे, सम्राट अशोक गणेश मंडळ गणेश मंडळाचे अध्यक्ष अमर पाटील व गणेश मंडळाचे पदाधिकारी यांचा एकमतच्या वतीने संपादक मंगेश देशपांडे डोंगरजकर, सुवर्ण जगताप यांच्या हस्ते सत्कार करून प्रत्येक गणेश मंडळांना एकमतचा माझं लातूर स्वच्छ लातूर प्लास्टिक मुक्तीची शपथ असलेले फ्लेक्स आणि पिशव्यांचे वाटप केले.
मी लातूर मुद्रक गणेश मंडळातर्फे Purogami Vicharache Ekmat यांना धन्यवाद करतो की त्यांनी पुढची पिढीच्या बाबतीत विचार करून प्लास्टिकमुक्त लातूर या बाबतीत त्यांनी जो पुढाकार घेतलेला आहे त्यांना आम्ही 100% साथ देऊ आणि प्लास्टिक मुक्त लातूर यासाठी आम्ही स्वतः प्रसाद वाटप ते पत्रावळीच्या ड्रोनमध्ये करणार आहोत, हे आम्ही प्रॉमिस करतो.
मंडळाची स्थापना 2006मध्ये श्री जगन्नाथ पांचाळ यांनी केली आहे आणि आता आम्हाला 20वं वर्ष आहे. 20 वर्षामध्ये आम्ही बरेच उपक्रम घेतलेले आहेत. एकमतनी जो उपक्रम घेतला आहे प्लॅस्टिकमुक्त लातूर शहर, हा सर्वात चांगला उपक्रम आहे आणि आपण सर्वांना असं लक्षात आणून दिलं पाहिजे की घरून निघताना आपण कुठंही जाऊ, कापडी पिशव्या घेऊन गेलेलं चांगलं राहील आणि प्लॅस्टिकचा वापर जास्तीत जास्त कमी म्हणजे नाही असा केलेला चांगला राहील, तर बाकीचं पूर्ण पुढल्या लोकांचं आयुष्य चांगलं राहील, आपल्या लेकरांचं.
माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर, माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर, माझं लातूर, माझं लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.